JayGajanan मित्रांनो, जर मी तुम्हाला सांगितलं की महाभारत युद्धाचा निकाल युद्ध सुरू होण्याच्या हजारो वर्ष आधीच ठरला होता आणि एक असा योद्धा होता ज्याचे तीन बाण संपूर्ण जगाचा अंत करू शकले असते, तर तुम्ही विश्वास ठेवाल का? आज मी तुम्हाला अशी कथा सांगणार आहे जी ऐकली की हृदयाचा ठोका चुकतो. कारण ही कथा आहे त्या एका योद्ध्याची ज्याचे तीन बाण जगाचा अंत करू शकले असते आणि ज्याची गर्दन स्वतः श्रीकृष्णाने मागितली. हो, हाच तो तीनबाणधारी बरबरीक. महाभारत सुरू होण्याच्या खूप आधीच श्रीकृष्णाने युद्धाचा प्रत्येक क्षण ठरवून ठेवला होता. तुम्हाला आठवतं का ते प्रसंग? कर्ण परशुरामांच्या आश्रमात ब्राह्मण असल्याचं खोटं बोलून शिक्षण घेत होता. एक दिवस परशुराम झोपी गेले. कर्ण त्यांच्या मांडीखाली बसलेला. तेवढ्यात एक भला मोठा बिच्छू कर्णाच्या मांडीवर बसला. दंश केला. दंश नव्हे, संपूर्ण मांस फाडू पाहणारा वेदनादायी चाव. तरीही कर्ण हलला नाही. धडधड रक्त वाहू लागलं आणि गरम रक्त परशुरामांच्या अंगाला लागताच ते जागे झाले. हे शक्य नाही, इतका सहनशील ब्राह्मण असूच शकत नाही. सांग, तू कोण आहेस? कर्णाने सत्य सांगितले आणि त्या क्षणी युद्धाचा निकाल ठरला. परशुरामांचा श्राप, तुझे शस्त्रज्ञान योग्य वेळी तुला आठवणार नाही. युद्धाची पहिली वीट तेथेच ठेवली गेली. आता येतो तो संपूर्ण युद्ध उलटवू शकणारा बरबरीक. बरबरीक तीन बाण घेऊन युद्धभूमीकडे निघाला. तीनच बाण, पण तीनही बाण असे की पहिल्या बाणाने लक्ष चिन्हांकित होतं, दुसऱ्याने सर्व शत्रू एकत्र बांधले जात आणि तिसरा बाण त्यांना भस्म करत असे. तीन बाण संपूर्ण महाभारत संपवण्यासाठी पुरेसे. आणि अचानक एक ब्राह्मण त्याला मार्गात थांबवतो. तो म्हणजेच स्वतः कृष्ण. कुठे चाललास? बरबरीक, युद्धात कमजोर बाजूला मदत करायला. कृष्ण मनात, हा तर युद्धच संपून टाकेल, हे थांबवायलाच हवं. कृष्ण म्हणाले, एक परीक्षा घेऊ. या झाडाची सर्व पानं एका बाणाने छेदून दाखव. बरबरीक हसला, बाण सोडला. बाण विजेसारखा वेगाने जाऊन झाडाच्या प्रत्येक पानाला छेदून आला. पण तो थेट कृष्णाच्या चरणापाशी येऊन थांबला, कारण कृष्णाने एक पान पायाखाली दाबून ठेवले होते. बाण खाली वळला. ते पान छेदायला जाणार, पण भगवंताच्या चरणांपुढे थांबला. बरबरीक उभाच थिजला. हा साधा ब्राह्मण नसू शकत. माझा बाण जेथे थांबू शकत नाही तिथे थांबला आहे. कृष्ण हसले आणि आपले दिव्य रूप प्रकट केले. मी गुरु आहे, गुरुदक्षिणा देशील? बरबरीक नतमस्तक, आज्ञा द्या प्रभू. कृष्ण, मला तुझे मस्तक दान दे. क्षणभरही नाही, काही विचार नाही, ना भीती ना संकोच, बर्बरीकने स्वतःची गर्दन छाटली. तेव्हा कृष्ण म्हणाले, तू युद्धात लढू शकत नाहीस, पण तू संपूर्ण युद्ध सर्वोच्च स्थानी बसून पाहशील. कृष्ण म्हणाले, तुझी आई म्हणाली होती, हारलेल्या बाजूला साथ दे. म्हणून आजपासून ज्याला जगात कुठेही हरल्यासारखं वाटेल, ज्याची आशा संपली असेल, तो तुझ्याकडे येईल आणि तू त्याची झोळी भरून पाठवशील. याच क्षणापासून तो झाला खाटूश्याम HareKaSahara. मित्रांनो, तुम्ही आयुष्यात कितीही तुटलेले असाल, एकदा खाटूश्यामचा नामस्मरण करून बघा. कधीकधी चमत्कार व्हायला फक्त तीन दिवस पुरेसे असतात.